सो गाईज, आता आम्ही चाललोय नदीवर आंघोळ करायला. सॉरी, नदीवर आंघोळ करायला चाललोय. तर तुम्ही सगळे चाललेत आंघोळीला.
हे बॉल नाही घेतला.
आज मॅडीदा आमच्यात जॉईन झालाय. मॅडीदा शाय चल. तर आता आम्ही नदीतून जरा बाहेर आलो, मग मोबाईल घेऊन आलो, परत नदीत चाललो. बाई इकडे बघ.
फ्रॅक्चर.
हे बघ.
फ्रॅक्चर बंड्या.
ए, आम्ही लोक आता पाण्याच्या आतमध्ये जातो. आणि असं हे लोक बघा.
झूम करून दाखव, झूम.
गोरा गोरा चिकना. ए, पाणी जास्त उडून नको.
ज्यांना पोहता येत नाही ते लोक पण तिकडेच गेले.
त्याच्यात तर मजा आहे.
बाय काय काही नाही. आमचा लंगडा पोहतो बघा कसा.
या पाणी, या पाणी. चेंडू.
इथे तर बघ.
गव्हाची पोती आली. चला, किती किलो पाहिजे?
अरे हे आपला बॉल घे एपी.
कुठे आहे?
ये मानपुर का कपड़े धोने वाला धोबी है. बेचारे का टॉवेल इतना है कि पूरा शरीर 30 किलो है.
चांगली हसून थोडा.
ए भाई, तुला गावाची कोणी बोलतोय?
बोला रे, आम्ही गावाची कोणी आहेत तरी तुमच्याकडे ती पण नाही.
आमच्याकडे इडली वडा आहे.
कृतिका.
हा.
कसं होणार काय माहिती सकाळी
याची त्याने शेनशा बनलाय तो ऑरेंज कलर.
गाईज, आम्ही आता निघालोय आणायला.
वापस ट्रिपला चाललोय आम्ही. आणि पुढे आमचा दुसरा भाव आहे, 5 नंबर भाव.
आम्ही दोघं चाललोय आता आणायला. बाकी सर्व अनिरुद्ध परब, ओंकारचा भाव, मुंबईची गौतमी पाटील आले. 3 जलव्यामध्ये ती फिक्स झाले.
मेरा भाई आ गया.
तू कुछ बोलना की तू कुछ बोलना चाहता है? तेरा भाई आया तो.
मेरा चलवा पार्टनर आ गया भाई, बंद किया था उसके लिए अभी चालू करेगा.
कशी आहे तू आयटम माझी?
कोण ती? लिझा नाही, लिझा ना का ना?
लिझा तर ती क्रश.
लीना लीना.
आता आम्ही चाललोय एक मंदिरात जेवायला चाललोय. जेवायला घरी जेवायला नव्हतं बनलं तर आम्ही इथं कसल्या भंडाऱ्याचं आयोजन केलंय. भंडाऱ्याचं दर्शन प्रसादाचा लाभ घेतोय बघा.
दर्शनाला चाललो, तिथे प्रसाद आहे, लाभ घेतो.
चष्मा घालून चालले.
चष्मा घालून फुल चायनीज बिनीज करून.
ए बाबल्या चल पुढे, तू चल, तुला माहिती आहे.
ये बडी ए आणि पाठीमागं बघा आतंकवादी आमचा पिछा करतोय. हे उतरतोय उतरताना टनल मध्ये आम्ही कशेडी घाटच्या टनल मध्ये चाललोय शॉर्टकट मारून.
वापस आता आम्ही चाललोय टनलला. अँडी नीट बसा, उतार आहे.
जेवणात पापड नसेल तर मी जेवणार नाही, आम्ही आता सांगतो. हा गाईस, आता आम्ही इथं पोहोचलोय, गाड्या लावतोय तिकडनं. हे बघा, बघू शकता सगळे. हे बघा. तो गाईस, आम्ही आता इकडनं चालत चाललोय. रस्ता बघू शकता तुम्ही. सिद्धू तो चालते पब्लिक. ए बंटी, हा बंटी आलाय. कसं वाटतंय रस्ता?
रस्ता एकदम गाबड गुबड गुबड आहे.
आता सध्या तू थोडासा चोप त्याचा त्याला.
गाबडू गुबडू गोबडू गुबडू.
हा आपला पार्टनर आहे. चल सेम इथं पण सेम सेम.
बाप बच्चा जंगलात ना चालायची मजा, फक्त कोणी प्राणी नको येऊ दे म्हणजे झालं.
हा नाहीतर मग काय गौरेडे फिरतायत.
गौ रेडे सध्या फिरतायत, गावातून खबर पसरली आपल्याला.
हा म्हणून सगळ्यांनी सोबत राहा, म्हणजे सोबत सगळ्यांना उडून जाईल, टेन्शन नाही.
हा एक तर आहेत एवढे मोठे मोठे.
चला नंतर मग बघू. पहिलं बघा आम्हाला काय काय करायला लागतं जेवणासाठी. म्हणजे आम्ही इथं नदीच्या इथं पोहोचलोय. जयू कसं वाटतंय? जयू
एक नंबर व्यू है, एक नंबर.
बघू शकता तुम्ही व्ह्यू,
यही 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 जन्नत है, यही जन्नत है.
व्ह्यू बघू शकता तुम्ही. जय साईड व्ह्यू बघू शकता तुम्ही. इकडचा असा व्ह्यू आहे. नाही कुठना कुठना नेतात ते पण बघा. हे बघा,
चूल लावून चूल लावून चूल लावून पोपटी मरावा लागताय.
हे बघा. आता इथं आम्ही संध्याकाळी चिकन भाजणार आहे इकडे.
हे नाही, चूलवाला चिकन.
<laughs> जेव्हा आमचा आवडतीचा पदार्थ येतो ना तेव्हा आम्ही काय बोलतो माहिती का?
जिसका मुझे
जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आ गई आ गई, अभी भूक लगी.
पापड खावा.
पापड होगा डायलॉग.
पापड वाले
पापडसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ओनली फॉर पापड.
पापड लवर्स जल्दी
ओनली वन सबस्क्राईब नाही भुंगा. पापड वाले
ए पंगानाले.
पंगा
Can you tell me about something about this place, please, sir?
हा
हे भाई
हा पडलं. सो आम्ही आता पोहोचलेलो आहे जिथं मंदिराची पूजा चालू होती तिथं पोहोचलोय.
पेढा उचलायला उचलायचा का? नाही उचलतो वाटतं पहिलाच. नाही नको नको.
बघू शकता. काय थांब ना.
बघितलं का दादा? पापड गँग, ऋतिक पापड गँग, ओमकार जरा पाठव. आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, फक्त भोंगा एक तर फक्त जेवतो आहे. आमचं बघा जेवण बिवण झालं आणि इथं टाइमपास करत बसलेले हे.
ये भाई टाइम पास सूट हो रहा है क्या दिख रहा है मैं चश्मा.
हा हा फक्त गॉगल लावून बघतोय, हा सूट होतोय, तो सूट होतोय, काय सूट होतोय.
अरे सूट अभी मैं चालू कर देगा फिर अरे बंकर टाइम टाइम पास के लिए फिर भी बाद में ही हो जाएगा.
चड्डी पण सूट नाही होत तरी पण हे करतोय, बघितलं का?
वो वाला दिखा रे, दिखा ना.
हे माय मी मोमो ए आई ओ ई आई I O O यो या आया यो आबा जबा आबा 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 ए ओ भोवा भोवा ए भोवा ए मैं भी हाँ ए ओ, we we नाही नाही तुला नाही, थांब कटा.
आया आया वा वा.
आई, हे बघा इथे सगळे फोटोशूट करतायत. हे बघा इकडे इकडे, हे बघा, हे बघा बंटी आलाय फोटोसाठी.
4-3 4-3 मध्ये. बंटी बंटी मेरा भी बंटी.
काय फोटोज काय.
ए महिषा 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 काहीतरी बोलतो तो. ए महिषा.
तो अशा प्रकारे काय का
तुला सांगायला आलो की आहोत तुझा का व्हिडिओ. भाई तुला माहितीये काय, आज डुबा डायव्हिंग चालू झालं झोप.
तू तू झोप, तू झोप.
गाईज, आता ब्लॉग एंड झालेला आहे. आता नेक्स्ट ब्लॉग बघूया. आता हळदीचा, उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे, तर त्याचा ब्लॉग मी लवकरच टाकतो. सर दोन हा दुसरा ब्लॉग आता लगेच टाकणार आहे, बघून लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब. बाय.